स्वाती सोमनाथ अळीमोरे साखरे. मी माझे वडील सिद्धू अण्णा साखरे बोरामणी यांच्या स्मरणार्थ माझी ही संस्था निर्जरा केअर फाउंडेशन याची स्थापना आणि भव्य कुस्ती स्पर्धा सोलापुरामधील सिद्धेश्वर आखाडा येथे तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी भरवती आहे.
पैलवान भरत मेकाले, निर्जरा फाउंडेशनतर्फे सोलापुरातील नव्हे तर अख्ख्या महारा भारतातील नामांकित पैलवान बोरामणीचे सुपुत्र सिद्धांना साखरे यांच्या स्मरणात निर्जरा फाउंडेशनतर्फे तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी सिद्धेश्वर आखाड्यामध्ये भव्य कुस्ती स्पर्धा होणार आहेत. तीस किलोपासून ते एकशे दहा किलोपतोर आपण तेरा गट केलेल्या तेरा गटावर विविध गटामध्ये कुस्ती स्पर्धा होतील. कमीत कमी दीडशे ते दोनशे खेळाडू स्पर्धेमध्ये भाग घेतील ही अपेक्षा आहे. आणि सिद्धांना साखरेविषयी बोलायचं म्हणलं की ते अठ्ठावन्न वर्षे पोलीस दलामध्ये सेवा केलेले आणि विशिष्ट राष्ट्रपती पदक विजेते खेळाडू आहेत. तसेच कुस्तीमध्ये ऑल इंडिया चॅम्पियन, Maharashtra केसरीमध्ये अनेक पदकाचे मानकरी व Solapur, कर्नाटक इथे इतर भागात अण्णा या नावाने, सिद्धांना या नावाने प्रसिद्ध असलेली व्यक्ती आणि त्यांची आज मुलगी स्वातीताई व त्यांचे जावई यांच्या प्रेरणेने व Solapur शहर तालीम संघाच्या मान्यतेने येथे भव्य कुस्ती स्पर्धा होणार आहेत, तरी सर्वांनी लाभ घ्यावा. सिद्धेश्वर आखाड्यामध्ये तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता स्पर्धा प्रारंभ होतील.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.